नमस्कार, मी श्वेता पाटील Shweta's Kitchen तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज तुमच्यासाठी नाश्त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. बराच वेळा घरात उपमा तयार होतो, पण तो उपमा तयार करताना तो मऊ लुसलुशीत मोकळा होत नाही, गिचकाच होतो. तर आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला बऱ्याचशा टिप्स देणार आहे ज्याच्यामुळे तुमचा उपमा एकदम मस्त सुटसुटीत मोकळा होणार आहे, रव्याचा दाणादाणा शिजणार आहे. त्याच्यासाठी किती पाणी घालायचं याच्याही टिप्स देणार आहे आणि हॉटेलमध्ये जसा उपमा लागतो अगदी तसाच उपमा आपण घरच्या घरी बनवणार आहोत. चला मग वेळ न घालवता सुरुवात करूयात. अजूनही Shweta's Kitchen Marathi subscribe केलं नसाल तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून माझ्या अशा छान छान नवनवीन रेसिपीज पाहायला भेटतील. सर्वात प्रथम आपण एक कप रवा घेतलेला आहे. इथे मी मोठ्या रव्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर बारीक रवा आवडत असेल तर तुम्ही बारीक रवा वापरला तरीही चालेल. रवा भाजताना कधीही जाडसर अशा भांड्याचा वापर करावा, जाडसर कढई किंवा पॅनचा वापर करावा, जेणेकरून तुमचा रवा लागणार नाही, जळणार नाही. रवा कधीही मंद आचेवरती भाजावा. तो आठ ते दहा मिनिटं बारीक आचेवरती आपण त्याला भाजून घेणार आहोत, जेणेकरून तुमचा रवा अतिशय मोकळा लुसलुशीत होईल, तो चिपका होणार नाही, गिचका होणार नाही. तुम्ही रवा जेवढा चांगला भाजाल तेवढाच रवा मोकळा होतो. रवा छान भाजून झाला की कढईमध्ये आपण दोन चमचे तेल घेतलेलं आहे. दोन मोठे चमचे मी तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप. छान गरम झालं की त्यामध्ये आपण एक चमचा होईल एवढी मोहरी घालून घेणार आहोत. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये दोन दालचिनीचे तुकडे आणि इथे आठ ते दहा मिरी कुटून घेतलेल्या आहेत. मिरीची कुटलेली पावडर घालून घेणार आहोत. सात ते आठ कढीपत्त्याची पानं, एक हिरवी मिरची, त्यावरती बारीक चिरलेले दोन कांदे घालून घेणार आहोत. इथे मी एकाच हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे, कारण की आपण फोडणीमध्ये दालचिनी आणि मिरी घातलेली आहे. जर तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही इथे मिरचीचा वापर जास्त केला तरीही चालेल. कांदा परततानाच मीठ घालून घेणार आहोत, जेणेकरून कांदा पटकन नरम होईल. कांदा मस्त मऊ सोनेरी झाला की यामध्ये आपण पाव वाटी उडीद डाळ ॲड करून घेणार आहोत. उडीद डाळ स्वच्छ धुवून दोन ते तीन तास भिजत घातलेली होती. जर तुम्हाला सकाळी उपमा बनवायचा असेल तर तुम्ही रात्री भिजत घातली तरीही चालेल. भिजवलेली उडीद डाळ आपण या कांद्यावरती परतून घेणार आहोत.
उडीद डाळ घालून झाली की आपण झाकण देऊन पाच ते सात मिनिटांसाठी ही डाळ शिजवून घेणार आहोत. पाहू शकता डाळ मस्त अशी शिजलेली आहे, नरम झालेली आहे. आता यामध्ये आपण जो रवा भाजून घेतला होता तो रवा घालून घ्यायचा आहे. रवा घालून तोही छान मिक्स करून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. रव्याला अशा पद्धतीने तेलावरती परतून घेतलं कीही आपला रवा छान मोकळा लुसलुशीत होतो. आपण रवा भाजताना तेलाचा वापर केलेला नव्हता, त्यामुळे मी आत्ता तेलात घालून तो रवा भाजून घेते आहे. छान मिक्स करून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटं रवा परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण पाणी ॲड करून घेणार आहोत. उपमा करताना कधीही गरम पाण्याचाच वापर करावा, त्यामुळे मी इथे उकळी आलेलं गरम पाणी ॲड करून घेणार आहे. एक कप रव्याला दीड कप पाण्याचा वापर करतो. पाणी कधीही गरम उकळलेलंच घ्यावं. आणि मी तुम्हाला आज एक छानशी सोपी एक टेक्निक सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही कितीही क्वांटिटीमध्ये उपमा सहज बनवू शकता. तुम्हाला कपमध्ये मेजरमेंट घ्यायची गरज भासणार नाहीये. आपला जेवढा कढईत रवा असतो तो भिजेल इतकंच पाणी या कढईत घालून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता रवा भिजेल इतकं मी पाणी ॲड केलेलं आहे. जास्तही पाणी घालायचं नाहीये. पाणी घातल्यानंतर रवा छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि झाकण देऊन एक वाफ काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपला उपमा एकदम परफेक्ट शिजलेला आहे. जर तुम्ही या टेक्निकचा वापर केलात तर तुम्ही कितीही क्वांटिटीमध्ये उपमा सहज बनवू शकता. तुम्हाला कपमध्ये किंवा मेजरमेंटमध्ये पाणी मोजायची गरज लागणार नाही. रवा छान मस्त भाजून घेतला की उपमाही छान मऊ लुसलुशीत आणि मोकळा होतो. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा मोकळा झालेला आहे. आता यामध्ये चार चमचे आपण साखर घालून घेणार आहोत. साखर नेहमी उपमा शिजल्यानंतर घालावी, पाणी घालण्याच्या आधी कधीच साखर घालू नये, कारण की त्यामुळे साखर जळू शकते आणि उपमा चिकट होऊ शकतो. पाणी घातल्यानंतर उपमा असा छान शिजला की वरून साखर घालून घ्यायची. बारीक चिरलेली कोथिंबीर, यामध्ये पाववाटी होईल एवढं खवून घेतलेलं खोबरं घालून घेणार आहोत. ओल्या नारळाचं खोबरं खवून घेतलेलं आहे, ते ॲड करायचं आहे. कांदा परतत असतानाच आपण मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मी उपम्यामध्ये परत मीठ ॲड केलेलं नाहीये. खोबरं घालून झालं की परफेक्ट असा आपला उपमा खाण्यासाठी तयार होतो. उडीद डाळ सहसा खाल्ली जात नाही, पण जर तुम्ही अशा पद्धतीने उपम्यामध्ये उडीद डाळीचा वापर केलात तर तुमचा उपमाही छान होतो आणि उडीद डाळही सगळेजण आवडीने खातील. उपम्याला हिरव्या चटणीसोबत सर्व करा किंवा बारीक शेव आणि फरसाणसोबतही हा उपमा अप्रतिम लागतो. कशी वाटली आजची नाश्त्याची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.